पुण्यातील हिंजवडी वाकड उड्डाणपुलावर आता दुचाकी वाहनांना प्रायोगिक तत्वावर प्रवेशबंदी लागू करण्यात आली आहे. त्याची गुरुवारी अंमलबजावणी देखील करण्यात आली. हिंजवडीतील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी पोलिसांनी हा तोडगा काढला आहे. या निर्णयाबाबत दुचाकी चालकांनी चांगलाच संताप व्यक्त केलाय. वाहन चालकांचा गोंधळ होऊ नये यासाठी गुरुवारी पहिल्या दिवशी सकाळी वाहतूक पोलीस प्रवेशबंदीचे फलक हातात घेऊन पुलाच्या दोन्ही बाजूंना थांबलेले दिसून आले. तसेच पर्यायी मार्ग वापरण्याच्याही सूचना दुचाकीस्वारांना देण्यात आल्या. हिंजवडीतील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी पिंपरी चिंचवड वाहतूक पोलिसांनी हा निर्णय घेतला आहे. त्यानुसार सकाळी 8 ते 11 आणि सायंकाळी 5 ते 9 या वेळेत दुचाकीस्वारांना या पुलाचा वापर करता येणार नाही. त्यामुळे चारचाकी आणि इतर प्रवासी वाहनांना अडथळ्याशिवाय पुलावरून जाता येणे शक्य होणार आहे. हा प्रयोग यशस्वी झाल्यास सकाळ व संध्याकाळ दुचाकींना पुलावरून येण्यास बंदी घातली जाईल, असे वाहतूक पोलिसांनी सांगितले. मात्र दुसरीकडे दुचाकी चालकांनी याबाबत संताप व्यक्त केलाय. अनेक जण कोंडी टाळण्यासाठी दुचाकीने हिंजवडीतील कार्यालयात येतात. मात्र आता हिंजेवाडीला जोडणाऱ्या पुलावरच दुचाकींना बंदी घातल्याने कर्मचाऱ्यांना वळसा घेऊन कार्यालयात जावे लागणार आहे. तर दुसरीकडे हिंजेवाडीकडे जाणारे सर्वच भुयारी मार्ग हे खराब अवस्थेत आहेत. त्यामुळे तिथून दुचाकीवरून प्रवास करणे धोकादायक असल्याचं वाहन चालकांचं म्हणणं आहे. The police news bureau, Pune.